नमस्कार, स्टार नाईन मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहात स्टार नाईन मराठी न्यूज. बातमी आहे आंबेगाव येथील. शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर काय म्हणतायत पाहूयात.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या भाग विकास निधीतून वळसे पाटील साहेबांनी थापलिंग देवस्थानसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंदिर बांधकामासाठी त्या ठिकाणी जाहीर केला. देवस्थानाबद्दल सगळ्यांची देवस्थानावरती श्रद्धा आहे, हे काम व्हावं ही देखील सगळ्यांची भावना आहे, कारण कुलदैवत थापलिंग हे सगळ्यांचं आराध्य दैवत आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे, एका बाजूला शेतकरी कर्जबाजारी होतोय, अडचणीमध्ये आहे, असं असताना या वर्षीचा पहिला हप्ता सव्वीसशे तीस रुपयांनी भीमाशंकर कारखान्याने दिला. कारखान्याकडं शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत, परंतु शेतकऱ्याच्या घामाचे कष्टाचे पैसे आणि ते तुम्ही कपात करून अशा पद्धतीनं वापरणार असाल तर मग मात्र एका बाजूला शेतकऱ्यांवरती हा केलेला अन्याय हे वाटत नाही का तुम्हाला? आणि मग गेल्या वर्षी वार्षिक सभेमध्ये वळसे पाटील साहेब म्हणाले की पुढच्या वर्षी इथेनॉलचा प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालू झाल्यानंतर तुम्ही मागाल तो भाव आम्ही त्या ठिकाणी देऊ, असं त्यांचं गेल्या वर्षीचं वक्तव्य होतं. मग यावर्षी सव्वीसशे तीस रुपये भाव तुम्ही का दिला? एवढा कमी भाव तुम्ही का दिला? तुम्ही घोडगंगा कारखान्याचा या ठिकाणी उल्लेख करता, त्या घोडगंगा कारखान्याचं जे मागच्या वेळचं पॅनल झालं होतं निवडणुकीचं, त्या पॅनलमध्ये अशोक बापू पवार आणि तुम्ही बरोबरच होते, तुम्ही सगळ्यांनी मिळूनच ते पॅनल त्या ठिकाणी दिलं होतं आणि तेच उमेदवार त्या ठिकाणी कारखान्याच्या निवडणुकीत निवडून आले होते आणि त्यांनीच त्या ठिकाणी घोडगंगाचा कारभार पाहिला. मग घोडगंगा कारखान्याचा उल्लेख करत असताना त्या कारखान्यामध्ये जे पॅनल निवडून गेलं त्या पॅनलमध्ये तुमचाही सहभाग होता. मग घोडगंगा बंद पडण्यामध्ये अशोक बापू पवार जरी किंवा त्यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल जरी जबाबदार असलं तरी तुमचाही त्याच्यामध्ये वाटा आहे. माझं म्हणणं एक आहे की बंद पडलेल्या कारखान्याशी तुलना करण्यापेक्षा आपल्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं भाव देणारे, चांगलं काम करणारे कारखाने आहेत, त्याच्याशी तुलना करा. तुम्ही जर देशातील एक नंबरचा कारखाना म्हणून पुरस्कार घेता आणि बंद पडलेल्या कारखान्याशी तुलना करता, हे कितपत योग्य आहे? तुम्ही जुन्नर तालुका असेल किंवा शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे शेअर्स अनामतपोटी रक्कम घेतलेली आहे आणि त्यांना अजून सभासद केलेलं नाही. विघ्नहर कारखान्याचं तुम्ही सांगताय की विघ्नहर कारखाना हायकोर्टामध्ये गेला, त्या ठिकाणी हायकोर्टानं निकाल दिला आहे की कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांना सभासद करून घेता येत नाही. मग शिरूरच्या भागातील शेतकऱ्यांचं काय आणि जुन्नरच्या भागातील शेतकऱ्यांचे देखील तुम्ही पैसे त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मग जुन्नर आणि शिरूरच्या भागातील ज्या शेतकऱ्यांचे पैसे तुम्ही घेतले हे तुम्हाला माहीत नव्हतं का? साहेब, तुम्ही सहकार मंत्री होतात, तुम्हाला हे सगळं माहीत आहे. मग असं असताना या शेतकऱ्यांना सभासद देता येत नाही, मग इतके दिवस या शेतकऱ्यांची एवढी मोठी रक्कम तुम्ही का वापरली? ही शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक नाही का? आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना सभासदत्व देत नाही आणि त्यांची रक्कम इतके वर्ष तुम्ही वापरताय. आम्ही तर सांगतो की सहकार विभागानं शेतकऱ्यांची फसवणूक केली म्हणून भीमाशंकर कारखान्यावरती कारवाई केली पाहिजे. आज सहकार मंत्री राहिलेल्या वळसे पाटलांच्या कारखान्यात जर असा प्रकार घडत असेल तर ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही एकतर शेतकऱ्यांना स्पष्टपणाने सांगा की तुम्हाला आम्ही सभासद करून घेऊ, नसल घेता येत सभासद करून घेता तर अठरा टक्के व्याजानं शेतकऱ्यांचे पैसे परत करा. सहकार विभागाने तर कारखान्याच्या या का कामकाजाबद्दल कारखान्यावरती शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केली म्हणून कारवाई केली पाहिजे, ही देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.